नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी पुंडलिक शांताराम खरविलकर, निर्भय सैनिक. आपण पाहायला सुरुवात केले आपला महाराष्ट्र आपली जबाबदारी. आत्ता मी उभा आहे जोगेश्वरी स्टेशनच्या जस्ट थोडंसं पुढे, म्हणजे जोगेश्वरी पश्चिमला. मा मी जिथे उभा आहे तो आहे स्वामी विवेकानंद मार्ग, SV road. आणि माझ्या समोरच्या बाजूला आहे ही जी कॉलनी तुम्हाला जी दिसते, ही कॉलनी आहे malkam Bagh. इथे येण्यामागचं कारण, इथे येण्यामागचं जे मूळ कारण आहे, इथला जो विषय आहे तो आज तुमच्या समोर मांडायचा हा एक छोटासा. आज ह्या malkam Bagh इथे समोर तुम्ही बघू शकता, इथे हा एक बस स्टॉप आहे. या बस स्टॉप वरती नाव तुम्हाला दिसेल जोगेश्वरी बस स्थानक. बघा, हे आहे जोगेश्वरी बस स्थानक, SV road, स्वामी विवेकानंद मार्ग. इकडे तो जोगेश्वरी स्टेशन हा आहे. ही बस जिथून बाहेर पडते हा आहे जोगेश्वरीचा डेपो. आणि इथून आपण विषयाला सुरुवात करतोय. माझ्या समोर आता ही तुम्हाला जी फुटपाथवर असलेली जी वास्तू दिसते, हे आहे एस टी महामंडळाचा बस थांबा. आणि या एस टी महामंडळाचा बस थांबा हा फार अगोदर झालाय, आता झालाय अशातला काय भाग नाहीये. पण त्याची अवस्था दाखवण्यासाठी मुद्दाम मी आता आज इथे पोहोचलोय. ट्विटरवरती तक्रारी करून झाल्या, महानगरपालिका काही दाद देत नाही, वाहतूक विभाग काही दाद देत नाहीये. इथे ह्या ज्या बनलेल्या झोपड्या आहेत ह्या सर्वसामान्यपणे प्रथमदर्शनी असं दिसतं की रोडचं जे काम कन्स्ट्रक्शन करणारे जे लोक असतात त्यांनी बनलंय. तुम्ही ते बघू शकता, तात्पुरतं शौचालय तयार झालंय, दोन टाक्या बाजूला केल्या, त्याच्यामध्ये प्रातविधी पूर्ण होते. ह्या बस स्टॉपला इथे मीटरही आहे. तुम्ही बघू शकता या एस टी थांब्याच्या आतली परिस्थिती. इथे कोणतरी राहतो, ही कडी उघडतो, इथून आतमध्ये जाऊन झोपतात. बघा आतमध्ये काय काय आहे ते. दारूच्या बाटल्या, भंगार, कचरा इथे भिंतीला लावलेले आहेत, कपडे बघू शकता, कचरा गोळा केलेला आहे. म्हणजे कोणतरी बेघर माणूस इथे राहण्याचा आणि इथला उपभोग घेतोय. आता ह्या इथे बाटल्या बिटल्या सगळ्या पडलेल्या असतात. हा एक प्रकारचा अड्डाच झालाय. हा पूर्ण एस टी स्टँड तुम्ही बघून घ्या, त्याची काय अवस्था आहे. त्याला पूर्णपणे कव्हर करून ठेवलंय. त्याच्यामध्ये अस्वच्छता फार आहे. हा पडीक असा एस टी महामंडळाचा बस थांबा, कोणी बांधलं, काय बांधलं हे तुम्हाला ह्या फलकावरनं दिसेल. साधारणपणे तुम्हाला कल्पना येईल. बघा, ॲडव्होकेट अनिल परब, Shivsena विभाग प्रमुख यांच्या आमदार निधीतून हे एस टी थांब्याचं काम झालंय. याच्यामध्ये प्रयत्न केले आमच्या माजी नगरसेविका श्री सायदा हरुण खान यांनी. त्यांनी हे बनवलं, सगळं झालं, तिथे फलक लागला, पण आता ते निवडणूक काळात त्याच्यावरती रेड ऑक्साईड कोणतरी मारून गेलं. ठीक आहे, तो प्रोटोकॉल आहे, आचारसंहितेचा भाग आहे. पण हे कित्येक वर्ष झालं त्याची अवस्था ही अशीच आहे तिथे. म्हणजे हा बस थांबा ज्या उद्देशासाठी बांधला तो उद्देश काही पूर्ण झालेला नाही.
हा आहे तो शौचालय जे इथले राहणारे कामगार वापरतायत. आताच मी तुम्हाला दोन मिनिटं अगोदर दाखवला. दोन टाक्याची झाकणं बाजूला केलेत आणि त्याच्यामध्ये सकाळची प्रातःविधी आटपली जाते. आता इथून आपण पुढे चालायला सुरुवात केली. हे समोर माझ्या malkam Bagh आहे आणि या मलकम बागेच्या इथे तुम्ही बघू शकता माझ्या डाव्या हाताला the Muncherji Naoroji Banaji Industrial Home for the Blinds. हा बघा, हा क्लिअर कट तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. हा स्वामी विवेकानंद मार्ग, ही होम फॉर the blind म्हणजे आम्ही ज्याला ढोबळ भाषेत आंधळ्यांची शाळा म्हणतो. आणि तो तिथे हा बस डेपो, बस थांबा तिथे आहे तो बस थांबा. आणि इथे ह्या दोन तीन झोपड्या बांधलेल्या आहेत. आणि हा इथे अडचणीचा विषय असा आहे की आत्ता तर दिवस असल्यामुळे इथे जेसीबी उभे असतात. त्याचा फोटो मी तुम्हाला शेअर करतो ह्याच व्हिडिओमध्ये. ह्या इथे जे जेसीबी उभे असतात रात्रीच्या वेळेला, इथे दुपारच्या वेळेला म्हणजे दिवसभरात इथे काही एसट्या वगैरे येत नाहीत, पण सकाळी साडेचार वाजल्यापासून ते सात साडेसात आठ वाजेपर्यंत साधारणपणे इथे एसट्या येतात. आणि ह्या एसट्या जेव्हा येतात तेव्हा इथे रांगेत लाईनीमध्ये उभे असलेले जेवढे जेसीबी असतात त्याच्यामुळे काय होतं, पब्लिकला इथे बाहेर रस्त्यावरती उभं राहावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता, जर ही एवढी लाईन जर का एसटी आपला ह्यांनी कव्हर केली कोणी, ही पूर्ण एवढा जर एक लेन जर का जेसीबीने कव्हर केला तर समोर येणाऱ्या ज्या गाड्या आहेत तिथे एसटी थांब्यावर उभे असलेल्या प्रवाशाचं अपघात होण्याची शक्यता आहे. कारण सकाळच्या वेळेला हा रोड असतो तो पूर्ण मोकळा असतो. लोकांची त्या बाजूनी म्हणजे गोरेगावच्या दिशेने येणाऱ्या गाड्यांची जी गती असते ती फार असतो, म्हणजे त्याला वेग असतो, कारण कोणच नाही ना, रस्ता मोकळा असतो, त्यामुळे जरा स्पीड असतो गाड्यांना. आणि तो जो स्पीड जो असतो ना तो एखाद्याचा जीव घेण्यात ठरू शकतो इन फ्युचर. याच्यासाठी मी महानगरपालिकेकडे ट्विटरवरती वगैरे तक्रारी केल्या, पण त्याचा पाहिजे तसा काही इम्पॅक्ट मिळाला नाही. शेवटी आज त्याचा व्हिडिओ बनवावा लागतोय. आता त्या तक्रारीला आपण सोडलेलं नाहीये, त्याचा पाठपुरावा चालू आहे आणि तो पुढेही चालू ठेवू. आत्ता पुरता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.